सोलापूर शहरामध्ये मेफेड्रोन या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडे पोलिसई अल्फाज शेख यांना दिनांक 28/2/2024 रोजी गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की देगाव रोड येथील देशमुख पाटील वस्ती येथे राहणारा इसम नावे सलीम रशीद शेख हा इसम त्याच्या राहत्या घराच्या परिसरात मेफेड्रोन नावाचे अंमली पदार्थाची विक्री करीत आहे. सदरची बातमी प्राप्त झाल्यानंतर NDPS कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर यांचे आदेशाप्रमाणे व वरील पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली OSI Alfaz Shaikh व तपास पथकातील अंमलदार यांनी देशमुख पाटील वस्ती, देगाव रोड, सोलापूर येथे सापळा रचला असता मिळालेल्या बातमीप्रमाणे इसम नामे सलीम रशीद शेख, वय 33 वर्ष, राहणार देशमुख पाटील वस्ती, देगाव रोड, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यानंतर NDPS ॲक्टमधील तरतुदी पालन करून सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात विक्रीकरिता ठेवलेले लहान लहान प्लास्टिकमध्ये 29 पाऊच, त्यापैकी 11 ग्रॅम 870 ग्रॅम वजनाचे 29,675 रुपये किमतीचे मेफेड्रोन हा अंमली पदार्थ मिळून आल्याचे सदरचा अंमली पदार्थ जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांनी PS act कलम 8क, 22ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इसम नामे सलीम रशीद शेख यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आल्यानंतर त्याने सदरचे मेफेड्रोन हा अंमली पदार्थ मुंबई येथून आणल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास नियुक्त पोलीस श्रीनाथ महाडिक हे करीत आहेत. सदरची कामगिरी माननीय M राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंडे, सैपान सय्यद, सिद्धाराम देशमुख, संजय साळुंके, cyber police.